म्हणतात? पूजनीय म्हणतात. आता पूजनीय जगताच्या पाठीवरती कोण आहेत? जगताच्या पाठीवरती कोण आहेत? जगताच्या पाठीवरती सोडा, पण आपल्या घरामध्ये आपली आई आणि आपला बाप म्हणा किंवा पिता आणि <coughs> आपला वडील भाऊ, आपल्यापेक्षा लहान असलेली बहीण आणि आपल्यापेक्षा मोठी असलेली सासू ही व्यवहारामध्ये पूजनीय आहे. व्यवहारामध्ये पूजनीय आहेत. पती सुद्धा पूजनीय आहे, पती सुद्धा पूजनीय आहे. मग हा झाला व्यवहारातला पूजनीय. आणि या पूजनीयमधून जे बाहेर गेलेत, जे राजकारणात नाहीत पण ज्यानं या राज्याची घडी बसवली, असे काही लोक पूजनीय आहेत. त्यामध्ये अहिल्याबाई होळकर ही पूजनीय आहे, राणी लक्ष्मीबाई ही पूजनीय आहे, ही पूजनीय आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची माता जिजाई ही पूजनीय आहे. एक सांगू का, एखाद्या वेळेस आपल्या घरामध्ये एखाद्या देवाचा फोटो कमी केला तरी चालतोय, पण यांचे फोटो प्रत्येकाच्या घरात असलेच पाहिजे. यांचे फोटो प्रत्येकाच्या घरामध्ये असले पाहिजेत. का? यांनी जगाच्या पाठीवरती या पुरुषातली मर्दांगी जागी करून दिली. एक, आया बहिणीच्या कुंकवाचं रक्षण केलं. दोन, म्हणून हे जगतामध्ये पूजनीय आहे. हे कोण आहेत?